हे पण बघू शकता सर्व शेतकरी बंधूंनो, हे बघा चांगल्या प्रमाणात अशी तुरीची वाढ सुद्धा झाली आहे आणि फुटवे पण आलेले आहे.
हं. हं.
हे बघा तुम्ही पण बघू शकता, पॅकलाबाई आणि ग्रोविटो चांगल्या प्रमाणात वाढ आणि फुटवे हे दोन्ही पण तयार झालेले आहे. माझं नाव Amit शरदराव गावंडे, गाव राजना. यावर्षी पाहतो म्हटलं तर पावसामुळे जे पिंगटपणा आलेले होते आणि झाडाची वाढ पण नव्हती, मुळा पण नव्हत्या केलेल्या
हं, हं. आणि फांदी मग मोडत होती,
मधातून कट कट होय.
आणि कट पतो झाड अशी कट होऊन जात होतो.
म्हणजे ते फायटोपथोरा आलेला होता त्याला, फायटोपथोरा काळसरपणा आणि बॅक्टेरियल कॅंकर होता तो एक, म्हणजे खोड तडकून जात होतं,
हा, त्याच्यावर काळसरपणा आणि तिथून कट होऊन जायचं बॅक्टेरिया आणि झाड कट होत होतं.
कट होऊन जातं.
बरोबर.
असं किती प्रमाणात मग अटॅक दिसत होता तुम्हाला?
जवळपास सुरुवात झाली होती शेतामध्ये अति पाण्यामुळे सुरुवात झाली होती आणि नंतर मग अमितदादाच्या मार्गदर्शनानंतर एक दोन फवारे काढले आम्ही आणि त्याच्यानंतर फुटव्यासाठी सुद्धा फवारे घेतले.
हं. अच्छा. हं. अच्छा. हं, हं, हं.
त्याच्यामुळे हे झाड आता जर तुम्ही बघाल तर झाडांनी पण सुद्धा चांगली क्वालिटी दिली.
हं, हं. अच्छा, याची छाटणी केली होती का?
फांदे नाही नाही छाटणी वगैरे काही नाही,
नाही, छाटणी नाही केली.
एकही नाही.
नाही नाही एकही छाटणी नाही केली. फक्त याच्यामध्ये ग्रोविटो आणि प्लस पॅकलाबाई हे दोन फवारणी मारले आणि फुटवे चांगल्या प्रमाणात आहे आणि झाडाची वाढ पण भरपूर आहे.
हं. हं. पॅकला बाई. हं, हं. अच्छा, तर हे भरपूर. ओके.
हे बघू तुम्ही बघू शकता, पाहून घ्या झाडाची फांदी फुटवे बघा,
हं, हं, हं. हे हा म्हणजे हे एकाच झाडाला एवढ्या जबरदस्त फुटवे निघालेले आहेत.
एकच फुटवे आहे.
हां हां, बरोबर.
पॅटलाबाईमुळे हे दोष शक्य झाले आहे.
आणि दरवर्षी तुम्ही फुटव्यांसाठी छाटणी करत असता का?
हो, हो, छाटणी करावी.
नाही हो, छाटणी करायची हो, पण यावर्षी अजिबात छाटणी नाही केलेली, काहीच नाही,
अच्छा, म्हणजे या वर्षी तुम्हाला छाटणीची काही आवश्यकता वाटत आहे का?
नाही नाही
वाटतच नाही. तुम्ही बघू शकता ना, छाटणी बघा किती आहे, फांद्या बघा झाडाला.
ओके. हां हां, बरोबर, भरपूर फांद्या फुटलेल्या आहेत.
त्याच्यामुळं अति छाटण्या आणि पाऊस जास्त असल्यामुळे छाटण्याची काही आवश्यकताच नाही.
आणि दरवर्षी छाटणी केल्यानंतर अशी फुटवे दिसत होते की?
नाही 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 नाही.
नाही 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 याच वर्षी पॅटलाबाईमुळं वाढ आताही तुम्ही बघता वाढ ही जी आहे माणसाच्या वरपर्यंत गेलेली आहे आणि फांद्या जे आहे ह्या पण चांगल्या प्रमाणात आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
निव्वळ वाढ नाही पण फांद्या सुद्धा आहे या झाडाला अमित दादाच्या मार्गदर्शनामुळे. आपले कृषी सेवा केंद्र चांदूर रेल्वे.
चला, धन्यवाद.
धन्यवाद बा.
धन्यवाद.